शपथ हे जायचं ह्याच्या चपली तिथं काट घुसली ती काय सांगू राव. सोमवारच्या बाजारात रोज जातोय, आय घालायला चप्पल घ्यायची होईना झाले, काट इतकी घुसली ते काय कळण झाले.
अरे कशी होईल चप्पल घ्यायची दादा? अरे आयुष्यभर चिंगूसपणा करत आलास, अरे तुला एक रुपया पण खर्च करू वाटत नाही आणि कशी घेशील तू चप्पल?
अरे विकास, तुला नाही कळायचं रे, शेतात काय थोडा पैसा लागतोय बे. अरे तुला घरी बसून नाही काय कळायचं रे.
होय होय होय, मला घरी बसून काय कळतंय? मला काय माहीतच नाही ना, कारण लहानपणापासून आईबापानं शेतच दाखवलं नाही. शेतात काय पिकवलं जातं, शेतात काय घेत्यात, हे आमच्या असलं काय बापानं शिकवलंच नाही ना.
ए विकास, अरे विकास असं का बोलतोय रे?
असं का बोलतोय म्हणजे? अरे आतापर्यंत मी शेताचा जर विषय काढला तर तुम्ही मला शेताकडे धड दाखवत पण नाही. शेत बाबा माझं किती आहे काय आहे. अरे बापूंजवळ जरी विषय काढला शेतीचा तर ते सुद्धा नीट सांगत नाहीत, आणि तुला जरी विचारलं तरी तू पण नीट सांगत नाहीस. अरे मला कळू दे तरी माझी किती शेती आहे काय आहे ते.
अरे शेतात आल्याशिवाय नाही कळायचं, कष्ट केल्याशिवाय नाही कळत कोणाला. पुण्या मुंबईमध्ये राहून नाही कळत शेती.
अच्छा, म्हणजे तू आता मला शिकवणार शेती म्हणजे काय असत्या?
अरे शेती करायचं नाही शिकवत, कोण कोणाशी कसं बोलायचं कसं वागायचं हे शिकवते तुला. शेवटी तुझ्यापेक्षा मी मोठा आहे ना, बरोबर ना?
वा छान, तू मोठा मोठा करत मला लहान आहे म्हणून तुम्ही पायाखाली तुडवायला लागलाय. अरे तिकडे आम्ही काशी करतोय पुण्या मुंबईकडे. साधं आमचं काय आहे किती आहे हे साधं कळून पण देत नाही तुम्ही. अरे आम्ही नवरा बायकोनी इथं यायचं का नाही?
झालं बोलून झालं ना, जाऊ मी आता.
जावा जावा, तुम्हाला शेतातले कामं असतील नाही का? तिथं माणसांना किंमत नाही काय नाही.
काय झालं हो, तुम्ही असं का बसलात?
एक काम कर, मी आता विट्याला जाणार आहे, आपल्या संध्याकाळच्या तिकीट बुक करतो, आपण लगच्या लगेच पुण्याला जाऊया. डोक्याला ताप नको कुणाचा आपल्याला.
काय हो, काय झालं? विचारलं का नाही मग तुमच्या लाडक्या भावाला जमिनीबद्दल?
अरे यार जाऊ दे ना ते जमीन बिमीन, पुण्यात काय आपलं कमी आहे का? अगं किती आपण त्यांच्या मागं लागायचं जमीन जमीन करत. अगं काय त्यांच्या सारखं सारखं मागं लागायचं आहे जमीन द्या जमीन द्या म्हणून. आपलं काय पुण्यात काय कमी आहे का?
तुला मी एकदाच सांगते, आपल्या जे हक्काचं आहे ना ते आपल्याला भेटलंच पाहिजे. आपण का माघार घ्यायचं? एक ना एक दिवस आपल्याला गावाकडे यावं तर लागणारच आहे ना.
हे बघ, मी काय करतो, बापूंसोबत तर बोलून घेतो, नाहीतर माझं मी स्वतः रानात जाऊन बघून येतो. काय ते सोक्षमोक्ष होऊनच जाऊ दे. तू जा आपल्या सॅक वगैरे ते बघ.
आता मी आज जाते, पण एक ना एक दिवस तर वाटणी होणारच.
एक मिनिट, वहिनीला तेवढं काय बोलू नकोस.
काही गल्ली बोळ काय कुठलं काय आहे कळणं झालंय, कुठनं कुठं जायचं आणि कसं जायचं.
हे राम्या थांब र, काय मस्ती आला का तुला? राम्या एवढा नांगूर तासून मारायची काय गरज होती रे तुझी? होय रे.
कोण म्हणलं तुला? तू बघायला होतास का तिथं?
ए रामा, दिलंय तेवढ्यात खुश राहा, नाहीतर आधी रान जाळीन नंतर तुला तिथं जाळीन नेऊन, कळलं का?
अरे रविजा, तू माझ्या घरादारावर बी यायला लागला, कष्टान लागा करून खातोय लागा, तुला काय भगवान बी झालं ते.
अरे मला नाही भगवत तू कष्ट केलेलं. अरे तुझ्या म्हाताऱ्याला मस्त आहे मोजून दिला बरोबर आमसने, तुझ्या बाला दिलं एवढं सगळं आणि माझ्या बाला एवढा एवढा तुकडा दिला वीर, त्यात पण तू घालायला लागलाय तुझी. हा
अरे तुझं म्हणणं काय आहे ती तर सांग बाबा मला.
ए राम्या तू जायत ना, एवढंच म्हणणं आहे माझं. एक दिवशी बघतो की राऊंड घेतो तुम्हासनी बरोबर.
सुनबाय, ए मेघा, अगं जरा पाण्याची बादली आण, पाणी संपलं टाकीतलं संडास मधलं. I I I I I अगं आण लवकर. आजारपणाने घायला आणले.
होय, काम सांगायला बरोबर मीच दिसते होय तुम्हाला.
अगं तसं नाही ग, टाकीतलं पाणी संपलं, मग तुझ्याशिवाय घरात हाय कोण दुसरं सांग बर.
होय होय मामांजी, तेवढं बरं कसं कळतंय तुम्हाला? आणि धाकल्या लेका बरोबर जमिनीविषयी बोलायचं कसं कळत नाही, तेवढं कसं तुमच्या तोंडात निघत नाही हो?
नाही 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 सुनबाय, नाही नाही, अगं असं नको बोलू. अगं मला हत्तीवाणी दोन लाख आहे ती. अगं तुम्ही कशाला मध्ये बोलताय? यो बाप जिवंत आहे ना व. अगं माझ्या जीवाला जावं वाटेल तेव्हा मी या दोन्ही लेकासनी जमीन वाटून देणारच की ग. अगं तू अशी का बोलायला लागली या?
हे बघा मामांजी, आम्ही गावाकडे नसतो हे तुम्हाला पण माहितीये. मी काय म्हणते, आम्ही गावाकडे आहे तोपर्यंत तुम्ही काय असेल ती जमिनीचा सोक्षमोक्ष लावून घ्या, आम्ही आहे तोपर्यंत.
हे, नाही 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 नाही, अगं हे आता तर काय जमणार नाही बघ. बघू त्या पुढल्या वर्षापर्यंत मी काय तर करतो, पण असं काय बोलू नको ना, आता काय जमणार नाही बघ.
हे घ्या पाणी, द्यायचंच मनात नसेल तर कशाला सांगताय आम्हाला?
काय राम्याने एक डोकं फिरवलंय, धाडा तर शिकवावं लागेल त्याला वाटतंय करायला पाहिजे राम्या. हो अध्यक्ष, काय हो बरं झालं तुम्ही भेटला हो इथं.
बोल की विजया, काय म्हणतोयस?
अहो काय अध्यक्ष, माझं चुलत भाऊ नाही का, त्याने एक डोकं फिरवलं.
हा, काय झालं रे विजया, एवढं काय झालं मग?
अहो काय सांगू अध्यक्ष, डोक्याला ताप झालाय. आमचा भाऊ नाही का तो, त्यानं पाक वावर पाक तासून मारलाय आमच्या रानात.
हम्म, काय सांगतो?
अहो मी तर म्हणतोय पाच दहा हजार रुपये घ्या, पण त्याला अद्दलच घडली पाहिजे, पण जीव मारायचा नाही आपल्याला, एवढंच करा.
चालतंय मग. हे अमोल, घ्या पैसे आणि करून टाका काम यांचं.
दादा झालं म्हणून समजा. हे काय रे पोरानो?
पण अध्यक्ष यात माझं नाव आलं नाही पाहिजे काय?
अरे काय काळजी घेऊ नको बाबा. हे घ्या पोरानो, घ्या हे काम आणि करून टाका एवढं काम.
मी काम करून टाकतो.
पण अध्यक्ष मी येऊ का?
होय जा तू, तू बिनधास्त हो आणि जा तू तुझं पोरानं जावा, एवढं काम
करा बरं का तेवढं.
चालतंय, येऊ का?
करून टाका एवढं. काय टेन्शन घेऊ नका.
हा चला, भेटू आपण संध्याकाळी आपल्या मीटिंग.
हा चालतंय, जावा.
चालतंय, येऊ का?
हो.
जायचं ह्याच्या मोटर चालू आहे का नाही बघायला आलतो. मोटर बी आहे घालायला जळली. एक वर एक टेन्शन आहे, डोक्याला बिनकामाचा ताप झालाय. देवा देवा, एक ना एक संकट वाढते तीच राव.
ए रामा, अरे काय झालं या टक्कोराला का हात लावून बसलाय रे? काय झालं बाबा? बिना कामात कुठलं पण टेन्शन घेत जाऊ नकोस. काय झाले आता?
कशाच काय रावतावा, घरी जेवायला गेलो तर मोटर जळून बसली.
हे जे हे जे याच टेन्शन घेतले तू. अरे सगळ्याच्या मोठा जळ्याच्या आणि त्या चव्हाण मळ्यातल्या पण सगळ्या मोठा जळ्याच्या, आणि तुझं काय घेऊन बसला इथं?
खायला का सगळ्यांचं जळल्या देवी.
अरे नाही तर काय. नाही राम्या नाही, काय तर तू लपवतोस, तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय या. अरे काय ना काय तर मी मार्ग काढीन की रे, सांग की मला.
अरे तुला काय सांगू, घरातली इतका त्रास देते ते का नाही, माझं सगळं डोकं फिरूनच गेले. अरे तो माझा धाकला भाऊ रोज जमिनीच्या वाटणीसाठी ला किरकिर करतोय, डोक्याला इतका ताप आणलाय का नाही त्यानं. आणि त्यात तो माझा चुलत भाऊ माहित नाही का, तो काल बांधाला आहे का नाही नांगूर लागला म्हणून त्यानं भांडणं केली माझ्यावर.
त्या विजयाने वे. अरे एकदा दोनदा सांगायचं त्याला, नाही ऐकलं दोन माग सोडून द्यायची, जरा तर अक्कल आली असती मग.
बरं जाऊन दे, कुठं चाललाय तो?
काय ना ते मोठे जळ येत्या म्हणून बघायला तू. बघा म्हटलं आपल्या रानातली मोटर आहे का नाही. माझी तर आहे बाबा नीट.
माझी जळ्या काय करायचं रे, खर्च खर्च लय आहे.
तर बघ तुझी तू, फोन कर मला. तर काय आता बॉम्बलायचं बी सरकारने तर.
ए ऐका र, मग तो बसलाय तिथं, तुमच्या भाईला सांगितलंय मी, आणि जास्त मारू नका, जीव जास्त वरच्यानं बरं का. सगळी मस्ती निघली पाहिजे, त्याला पण कळलं पाहिजे कुणाला नडतोय तू.
अरे भाई, अहो दादा, तुम्ही आम्हाला पैसे दिले, तुमचं काम होणार, पण त्याला आम्ही असा मारणार ना की आपली पोरं तोडून मारतात, सुट्टी नसते आपल्याकडं.
ए बाबा लय मारू नका, ऐका माझं, नाहीतर पुन्हा कोणते वकिलापाशी जावा ही मिटवा, त्यात अजून पैसे आमचं जायचं, कळलं का?
चल
पण असं मारा ना सगळी मस्ती निघली पाहिजे. जावा चला जावा, मी पण जातो इथून.
चल चल, येऊ का आम्ही? चला.
चल भांडा उठे.
कोण आहे तुम्ही?
बाहेर चल, बाहेर
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? मारू नका हो, मारू नका हो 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 आई.
बाहेर ये. ए, दे ना चपटे, चल दे ना चपटे.
ए ए ए ए नका ए नका.
ए बस, आपल्याला पाक मारायला नाही सांगितलेलं. बस बस, सोड ए, सोड
अय, कशाला मारताला?
बस.
कशाला मारताला गरीबाला? नका गरीबाला नका नका मारू.
लय मस्ती द्यायची नाही. हा तू बाळाच्या रान सांभाळतोय ना, अख्खं पेटवी ना अख्खं.
नाही लग मारताय.
लक्षात ठेव, लक्षात ठेव, काय सांगतोय.
हा, लक्षात ठेव इथनं परत.
चला चला चला.
ए, न- आ गरीबाला मारते तुला.
काकी तुम्ही पण येणार आहे विटायला? होय अगं, ते माझं काम आहे विट्यात, तेवढं करून यायचं आहे बघ. आधी तर सांगायचं. असू दे आता, तेवढं त्यासनी सांगून जाऊया की. वैष्णवी, कोण आहे ती माणसं? आहो, काय झालं तुम्हाला? कुणी मारलं तुम्हाला? काय झालंय? रडायला का लागलाय तुम्ही? काय झालंय?
नाही नाही, गरीबाला सुखानं जगून देत नाही.
हो पण तुम्हाला झालंय काय? रडायला का लागलाय तुम्ही?
अगं त्या विजयानं माझं बघवलं नाही म्हणून चार माणसं मला पाठवली ती मारायला.
बर ते जाऊ दे, चला तुम्ही घरी चला पहिला. उठा.
बापू हे काय तुमचं मला पटणं झालंय बघा. अहो त्या बायकोनं तर नुसतं असं डोकं खाल्लंय माझं. उद्याच्या उद्या तलाठी ऑफिसला जाऊया आणि काय ते सोक्ष मोक्ष लावून टाकूया. अहो बायको जगून देणं झाल्या, मी काय तुम्हाला खोटं सांगतोय काय?
अरे पोरा, अरे बायकोचा बैल झालायस की रे तू. अरे तुला तुझी बायको सांभाळाई ना. अरे कशाला बायकोच ऐकायला लागलाय आणि घराचं फोडाफोडी करायला लागलाय रे. अरे नको असं करूस. अरे अरे बायकांचं ऐकून तुम्ही भावाभावात भांडणं करायला लागला, अरे फुट पाडायला लागला रे. अरे असं करू नका, एक घर आहे तिथं दोन करू नका. अरे कशाला तुला जमिनीची वाटणी पाहिजे आणि काय पाहिजे? अरे हाही करून खावा की रे तुम्ही. ए विकास, अरे ऐक माझं.
बापू बापू मला चुकीचं समजू नका. बापू आम्ही तिकडे जाणार, कधीतरी इकडे गावाकडे चार दिवस येणार. अहो राहायला तर घर नको का आमासनी? अहो दोघांनी आम्ही कुठं जायचं? आमचं आणि दादाचं काय पटत नाही बघा हे.
अरे विकास, तुला हे घर एवढं मोठं केलं यार, कुणासाठी केलं यार? आ अरे ह्यो बाप अजून जिवंत आहे. अरे माझ्या मरणानंतर तुम्ही करा गिर बांधणं, घ्या वाटून, तुमचं सगळं आहे. अरे अरे बापाच्या डोळ्यात देखत नका करू असं. अरे बापानं डोळं मिटलं की तुम्ही खुशाल करा. तुम्हाला काय वाटणं करायचं असतं, काय करायचं आहे ते करा.
अहो बापू त्या बायकोच्या कट्टानं भांडणं होत्यात.
अय का शेट, कवाला पुण्यावरनं? निदान गावाकडे आल्यावर सांगत तरी जावा, गाठी बिटी तरी घेत जाईन.
या या भावी सरपंच साहेब, अहो काय या घरातल्या गडबडीमुळे झालंच नाही.
बाकी कसं आहे तुम्ही, बरं आहे का?
निवांत आहे, निवांत आहे. तुम्ही कसं आहे?
माझं काय ओके मध्ये आहे बघा. काय आलतो जरा बायकोला घेऊन, म्हणलं जरा गाव दाखवायचं, शेती बघायची.
ते नव, मागाशी जाताना बापूचा कालवा, तुझा कालवा, काय प्रकरण काय झाले कळू दे तरी मला तर.
अहो आमचं थोरलं बंधू साहेब ते तर काय आमच्याकडे लक्षच देत नाहीत, आणि आमचं बापू त्यांनी तर काय आजकाल लक्षच देत नाहीत. मेघा, अगे मेघा, अगं भावी सरपंच साहेब आल्यात, त्यांच्यासाठी चहा पाण्याचं कर.
हो हो, ठेवते ठेवते.
बरं काय झालंय सरपंच साहेब, चार दिवस राहिलं सुट्टीला, बंधू साहेबांना आणि बापूसने सांगितलं की चार दिवस राहिलं तर वाटण्या करून टाक्या. अहो बायको पण काय ऐकणं झाल्या, तिची नुसती किर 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 चालल्या.
अरे राहुल्या, अरे दोन शब्द चांगलं सांग, त्याच्या कानात जायना ते मी सांगितलेले शब्द. अरे नगा असला वादन ती वाटणी, तुझा ऐकल जरा सांग.
हा बघ विकास, बापू सांगते ती मला योग्य वाटतंय. उगाच मी बाहेर नेऊन वाद घालणे मला बरोबर वाटत.
अरे असं कसं काय बोलतोय तू, वाटणे तर झाले पाहिजे ना.
आणि ती बाप जिवंत आहे त्याचं काय हे पटतंय का तुला?
हो बघ, ते काय मला माहित नाही. मी गावाकडे चार दिवस आलो की मला राहायला मोठं घर पाहिजे, शेती बीती जाऊ दे तिकडं.
म्हणजे तू पुण्यात पैसे कमवणार, हिथं घर बांधणार, तो बाप असाच आजारानं मारणार, त्याला कोण सांभाळणार? हा बघ, मी तुझ्याशी वाद घालत नाही, ह्या गावाचा एक नागरिक म्हणून मी तुला सांगतो.
अरे बायको ऐकत नाही, ह्या दोघांना सांगून काय पटतंय वय?
अरे तुला बायको ऐक ना.
अरे तो बायकोचा बैल नव, बायकोच ऐकणार तो.
ही ही यांचं असलं वागणं मला पटत नाही, पिंगुळ पाडल्यागत. अरे झक मारायला ह्या गावात मी त्यासाठी येत नाही, तिकडच राहिलेलं बरं आहे ते पुण्याला.
अरे नका येऊ, तिकडेच राहा. अरे हाय मला रामा बघायला.
बघितलंस बघितलंस कसं म्हातारा वळवळतंय. अरे ह्याच्या अंगात तर खरी नाटकी आहे ती.
ए राहू दे लागा, बोल नको. लहानाचं त्यांनी तरी मोठं केलं तुला, काय लागा बोलतोय बापाला लागा. ए अरे रामा, अरे लंगडत का आलाय, काय झाले तुला?
इथं बस, इथं.
ए रामा, अरे काय झालं रामा पायाला तुझ्या?
काय झालं तुला? बस बस.
ए संगीता, अगं रामाच्या पायाला काय झालं? रामा, अरे काय झालं रामा?
बघितलंस बघितलंस म्हातारा कसं तडपडतंय.
ए विक्षा, अरे काय सारखं जमीन जमीन करते ती, लागली ती बघ.
नाही हो नाही, आमचं त्यासनी कधीच गोड वाटायचं नाही. नुसतं जमीन जमीनच करणार त्यांनी. माणसांची काय कदर नाही त्यासनी.
हो वहिनी साहेब, अहो बास करा तुमची नाटकं. अहो कोणाला शाळा शिकवताय तुम्ही? हा डाव आहे तुमचा डाव.
नाही तुम्हाला शाळा शिकवत. आबा उठा, खुर्चीवर बसा.
ओ बापू बसा तिकडं.
अय, अय.
या इकडे, इथं बसा.
अगं पोराला लागले, पोराच्या पायाला बघ.
नाही काय वीत पोराला तुमच्या.
विकास, अरे तुला,
बापू नको, बापू बापू नको.
अरे पोराला रक्तबंबा झालाय की रे, तुला जमीन दिसते रे.
बापू तुम्ही शांत व्हा.
ए टवळे, लावलीस ना घरात भांडण तू? ही ना सगळं तुझ्यामुळे होतंय. काशी का तिकडे जाऊन तुझी.
पोरे, अगं नका घेऊ त्याचं मनाव, नका घेऊ.
वहिनी, एक काम करा, रामाला जरा साखर आणि पाणी घेऊन या, त्याला लयच लागले.
हा.
रामा आणि विकास, तुम्हाला लागा जरा कळलं पाहिजे, निदान लागा त्या म्हाताऱ्याकडे तरी बघा. विकास, तुला तर पहिल्यांदा सांगतोय, तुला जर जमीनच पाहिजे ना रामा, तू दे त्याला सगळी जमीन. पण एक लक्षात ठेव, जमीन तुला रामा सगळी देईल, पण त्या म्हाताऱ्याला सांभाळायचं तुझ्याच होईल का सांग मला.
अरे आतापर्यंत मी बापाकडे बघितलं नाही आणि आता कसं मला जमल? अरे मी तर पुण्यात राहिलेलो आहे, मला तर ते काही जमणार नाही.
हा, हेच तुला जमीन पाहिजे वीर, बापाला सांभाळायचं होत नाही आणि नुसताच जमीन जमीन करतोयस, मग तुला शेती तरी कशी करा येईल? हा, कशाला पाहिजे तुला शेती? अरे नुसतं बोलून दाखवायचं नसतंय, करून दाखवायचं तर ह्या रामानच. कळलं का तुला? अरे आज त्या रामानं त्या बाला सांभाळा शेती बघत बघत. विचार त्या रामाला, कधी काय कमी पडून दिलं का त्या बाला? वार पट्ट्या, तुला जमीन पाहिजे पुण्यात राहून एका घराच्या दोन फोडी कराय. काय नाही हो बापू, काय ऐकू नका त्याचं. सगळी जमीन या रामाच्या नावा झाली पाहिजे. ह्या रामानच तुम्हाला आजपर्यंत सांभाळले, ह्याचं काय आहे तवा? सगळ्या गावानं बघितलंय तुम्हाला कोणी सांभाळले ती. आणि हा विकास, तुला जमीन पाहिजे असले ना तर एक दोन वर्ष तू तुझ्या बाला सांभाळून दाखव. आणि अ वहिनी साहेब, तुम्हाला दोघीसनी पण सांगतोय, या म्हाताऱ्याची तुम्ही दोन वर्ष काळजी घ्या, मग बघू दोघीसनी किती जमीन द्यायची. आणि हे बघ विकास, भांडू नका, आणि जर भांडलेला दिसला तर या गावापुढे सगळा न्याय निवाडा केला जाईल. कशाला त्या घराचा तमाशा लावून घेताय? शांत बसा.
पोरे, ए पोरे, अगं त्याच्या पायाला पट्टी बिट्टी काय तर बांध, नाही तर दवाखान्यात चल की घेऊन जावया आपण. अगं पोराला लागलं या.
दवाखान्यात जाऊ.
अरे रामा, अरे चल दवाखान्यात नेऊया.
बापू, नको दवाखान्यात.
अरे चल पोरा, अरे बापाचं काळीज आहे रे, बापाचा आसरा आहे, शिव असाच झाला या.
नको नको बापू.